कशी जय संविधान जय संविधान तुम्हाला सर्वांना बघून पुन्हा एकदा मला आनंद झालाय की आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आज जर आम्ही आमच्या हक्कासाठी लढलो नाही तर त्याला आम्हाला बऱ्याचशा गोष्टी सोडाव्या लागतील आम्ही लोक बघत आहोत आम्ही लोक बघत आहोत त्या ठिकाणी की ज्या नैना ताई आहेत नैना धर्मा फेसाळ ताई आहेत यांच्यावर एक अमानुष हल्ला झाला तुम्ही विचार करा एका महिलेला चौदा लोक ते पण जेन्ट लोक बापी लोक मारत आहेत आणि मारल्यानंतर त्याच्या अगोदर सुद्धा ते लोक तिला मारत आहेत आणि मारल्यानंतर जे पोलीस प्रशासन आहे ते त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही करत आहेत आणि गुन्हा दाखल कधी होतो दीड महिन्यानंतर पंधरा ऑगस्टला तिच्यावर अटॅक होतो चौदा जण तिला मारतात आणि दीड महिन्यानंतर जेव्हा आम्ही लोक अर्जाचं आमंत्रण देतो की आम्ही तुमच्याकडे आंदोलन करण्यासाठी येणार आहोत मोर्चा करण्यासाठी येणार आहोत त्यावेळेला ते लोक आम्हाला सांगत आहेत की आम्ही गुन्हा दाखल करतो म्हणजे बघा माणूस मेल्यानंतर हे लोक गुन्हा दाखल करण्याची कोशिश करतात म्हणजे काय करत आहे आमचं सरकार अरे असल्या सरकारच करायचं काय असल्या सरकारच करायचं काय एका महिलेवर अत्याचार झाला इथे पोलीस महिला सुद्धा आहेत आज आम्ही भारत देशात बघतो परिस्थिती बिघडली आहे की खूप ठिकाणी महिलेवर अत्याचार होत आहेत कृपा करून गाड्या जाऊ द्या पोलीस लोकांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यांना सुद्धा सहकार्य करा गाड्या सोडा गाड्या अडू नका विषय राहिलाय तर आमच्या नैना ताईला हा हक्क मिळाला पाहिजे नैना ताईला हक्क मिळाला पाहिजे समस्या तिला घर बांधून देत नाही त्या ठिकाणी का बर छोटीशी त्या ठिकाणी सांगितले की ते लोक काही पैसे मागायला आलेले त्यांना पैसे दिलेत नाही म्हणून एक लाजीरवाणी गोष्ट आहे वर्गणी बोलली जाते त्याला माग मागण्यासाठी आलेली हा तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यानंतर ते वर्गणीच काय करतात अरे देवा आम्ही वर्गणी जर त्या वर्गणीने तुम्ही जर समाजसेवा करत असाल तर आम्ही तुम्हाला वर्गणी द्यायला तयार आहे एखाद्याचा हात मोडतो पाय मोडतो इन्शुरन्स होतो की वर्गणी द्यायला तयार आहे पण त्या वर्गणीचा तुम्ही जर चुकीचा उपयोग करत असाल आम्ही कदापि तुम्हाला वर्गणी देणार नाही ताईंना आम्हाला कसल्याही परिस्थितीत न्याय द्यायचा आहे मला ऐकणार पोलीस अधीक्षक एस पी साहेब डी एस पी साहेब माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच आमचे मागील मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना देखील आम्ही विनंती आहे या महिलांनी जायचं कुठे तिला घर बनवण्यासाठी तिच्याच घर त्या ठिकाणी तिने सोळा वर्ष त्या घरात राहिले सोळा वर्ष तिथे घर होतं तिथे ऑब्जेक्शन नव्हतं आज तिला घरकून आलंय तर त्या ठिकाणी ऑब्जेक्शन आहेत की तिला घर तिथे बांधून देणार नाही का देणार नाही घर तिला बांधून सरकारी लोकांनी तिला मदत करायला पाहिजे होती सांगायला पाहिजे होतं तिचं अगोदर घर होतं आणि तिला घर आलंय पण त्या ठिकाणी काही सरकारी लोकांनी हलगर्जीपणा केला हलगर्जीपणा केल्यामुळे त्या ठिकाणी सांगितलंय की तिच्यावर तो हल्ला झाला ज्या क्षणी हल्ला झाला त्या क्षणी जर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असतं त्यांना जर चौकीत बोलवलं असत या कुंड लोकांची एवढी दादागिरी वाढली असती का वाढली असती का त्यांना दादागिरी वाढून देणारे कोण आहेत पोलीस आमचे रक्षक आहेत पोलिसांनी आमची ती भूमिका घेतली नाही दीड महिन्याने गुन्हा दाखल करतात म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याचा पोस्टमॉर्टम करतील लोक तर माझी विनंती आहे काय झाले नक्की त्या ठिकाणी हा गुन्हा दाखल केला नाही ते प्लीज त्यांनी गुन्हा दाखल दीड महिन्यानंतर केला जरी पोलीस साहेबांनी जरी हा आम्हाला न्याय नाही दिला मी सरळ मार्गाने सांगतो आम्ही कोर्टाच्या वतीने न्याय मागू आणि त्या चौदा जणांवर गुन्हा दाखल करू तसच आम्ही आमचं जीवन जगत आहोत याच्या अगोदर दोन जण येऊन गेले आणि दोघांनी सांगितलं आर्टिकल पंचवीस तर आर्टिकल पंचवीस आम्हाला काय सांगत संविधान आम्हाला काय सांगतं इथं लक्ष द्या संविधान आम्हाला आम्ही जिथून जन्माला येतो ती जात आमची मऱ्यापर्यंत असते जात कधी जात जातली जात नाही आता राहिला प्रश्न तुमचा धर्माचा राहिला प्रश्न तुमचा धर्माचा धर्म ही धर्म ही आहे माझी इच्छा झाली तर उद्याला जाऊन मी दर्ग्यामध्ये बसेन माझी इच्छा झाली तर उद्याला मी मंदिरामध्ये जाऊन जाईल बसेन माझी इच्छा झाली तर उद्याला मी प्रार्थनेमध्ये जाऊन बसेन तो माझ्या विचाराशी माझा संबंध आहे म्हणून या गावगुंडांनी शिकवावं नाही का आम्ही काय करावं आम्ही काय खावं काय प्यावं काय पांघरावं कसल्या गोष्टी कराव्या समजतात आम्हाला त्या सर्व शक्तिमान परमेश्वरांनी दिलेलं बायबल हे बायबलने आम्हाला ज्ञान दिलंय आणि ज्ञानामुळे आज हजारोईचे हो भाऊ भाऊ बंधू आहेत अरे दारू सोडली की नाही दारू सोडली म्हणून घरामध्ये पैसे आले आणि लोकांचे आमच्यावर आरोप काय आहेत की धर्मांतर केल्यामुळे पैसा मिळ मिळतो जर मिळत असता तर तुमची लाईन पहिला असती आमच्या अगोदर कारण जिथे लाट तिथे काय बऱ्याचशा लोकांचे असते चाट आमची ती पद्धत नाही सरळ मार्गाने मार्गाने चालणारे आम्ही लोक आहोत माझी प्रशासनाला आणि पोलीस वर्गाला हीच विनंती आहे तुम्हाला आम्ही सहकार्य केलेलं आहे सकाळपासून के आम्ही तुम्हाला सहकार्य केलेलं आहे पुढे देखील आम्ही तुम्हाला सहकार्य करू काल तुम्ही आम्हाला विनंती केली आम्ही देखील तुमच्याकडे विनंती केलेली आहे पण आम्हाला आमच्या वतीने आंदोलन जे करायचं आहे आम्हाला आमच्या वतीने जो न्याय मिळवायचा आहे तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे नाही नाही पाहिजे कि नाही भारत देशामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये अशा बऱ्याच स्त्री आहेत का ती गरीब आहे म्हणून तिच्यावर अन्याय झाला अत्याचार झाला अरे तुमच्यात एखाद्या स्त्रीवर श्रीमंत स्त्रीवर अत्याचार करण्याचा हिमत आहे का तुमच्या गरीब होती म्हणून तिला न्याय तुम्ही दिला नाही का तिच्या वतीने कोणी होतं मी आज सांगू इच्छितो पुन्हा सांगू इच्छितो मर्यादेने आम्ही या ठिकाणी निवेदन आमचं निवेदन स्वीकारावं ज्या आमच्या मागण्या आहेत जर कायदेशीर त्या मागे आणि कायद्याच्या चौकटीत त्या मागण्या जर बसत आहेत मी असं सांगेन तर आम्ही दिलेल्या मागण्या तुम्ही मान्य करा त्या मागण्या मान्य करा आणि पालघर जिल्ह्यामध्ये परत सांगितलं आमच्या विचारांची देवाणघेवाण होते धर्म परिवर्तन आमचा हो कधीच होत नाही कधीच होत नाही आम्हाला वाटेल ते आम्ही करू आणि आम्हाला तेवढं समजतंय आम्हाला तेवढं समजतंय आम्ही काय करतो कारण बायबल वाचायला लागलो म्हणून आमच्याकडे ज्ञान यायला लागलो आज्ञांता निघून गेली मी तर सरळ बोलतो की जे जे सेवक लोक बायबलने शिकवतात दारू सोडतात हजारो लोकांची दारू सोडली की नाही दारू सोडता मी तर सांगतो प्रशासन यांचं धन्यवाद मानायला पाहिजे आणि प्रमाणपत्र द्यायला पाहिजे तर तुम्ही दारू सोडली तुम्ही दारू दानक्याने सोडता दारू पिऊन आल्यानंतर साडी सोडेपर्यंत मारत होते तुमच्या दांड्याने जे काम नाही केलं ते आमच्या पवित्र शास्त्राने काम केलं आम्हाला प्रमाणपत्र द्यायला पाहिजे पास्टर लोकांना तर प्रमाणपत्र काय ज्या लोकांना मी मदत करायला जातो खोटे गुन्हे दाखल करतो आमच्यावर माझ्या सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे वेळेची मर्यादा आहे पण आहे आम्हाला या ठिकाणी जर पोलीस वर्गाने न्याय दिला नाही मॅडम ऐकत आहेत खूप सकाळपासून आम्हाला सहकार्य केलं त्याचा खूप आम्ही आभार आहेत आम्हाला जर त्यांनी न्याय दिला नाही तर आम्ही न्यायालयाचा दरवाजा फोटावू आणि कायदेशीरित्या केला मिळवून देऊ पण न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्पा बसतात काही असू दे सकाळी आमच्या सायनाथ त्यांची गाडी अडवली अध्यक्ष साहेब यांची गाडी आढळली त्यांना पोलीस चौकीमध्ये थांबवलं आणि थांबवून त्याला वाटलं की असं केल्याने हा मोर्चा जो आहे स्टॉप होईल आमच्या काही गाड्या अडवल्या काही लोकांना पिंजरात टाकलं परंतु या ठिकाणी आम्ही पोचलोय आणि जो आंदोलन आम्ही करणार आहोत ते पुढे करणार आहोत आम्ही काही दे जय संविधान जय आदिवासी